अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार, म्हणजेच आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची, देवीचं वाहन, शुभमुहूर्त, त्याचबरोबर काय साहित्य असावं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे मकर संक्रांती. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून त्या काळाला उत्तरायण असंही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमण जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे अनेक महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा बारा संक्रांत असतात, मात्र आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असं मानतात. चौदा जानेवारी सकाळी सूर्यदेव हे नऊ वाजून तीन वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीची पूजा, स्नान, दान इत्यादी शुभ कार्ये शुभ काळात करण्यात येतात. चौदा जानेवारीला बघा पुण्यकाल हा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी महापुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दहा वाजून अठ्ठेचाळीस पर्यंत असणार आहे. एकोणीस वर्षानंतर हा दुर्मिळ योग पुष्ययोग बघा हा मकर राशी संक्रांतीच्या दिवशी तयार होत आहे. मंगळवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा भौम पुष्य नक्षत्र येते. मंगळाला पृथ्वी असेही म्हणतात. मकर संक्रांतीच्या निमित्तानं सकाळी दहा वाजून सतरा मिनिटांपासून भौम पुष्य योग दिवसभर राहील. अशा स्थितीत तुम्ही दहा वाजून सतरा मिनिटांपासून दिवसभर सुगड पूजा करू शकणार आहात. तर अशा त्याचबरोबर बघा काळे तीळ, गूळ किंवा काळ्या तिळाचे लाडू तांदूळ, डाळी, भाज्या किंवा खिचडी, तीळ, तिळाचे लाडू, गूळ इत्यादी गोष्टींचं या दिवशी आवर्जून दान करावं. त्याचबरोबर गाईचे तूप, सप्तधान्य म्हणजेच सात प्रकारचे धान्य किंवा गहू तुम्ही दान करू शकता. परंतु मकर संक्रांतीला काहीच नाही शक्य झालं तर किमान तीळ आणि गूळ अवश्य दान करावा. तर मकर संक्रांतीची पूजा करण्याची पद्धत काय आहे? तर बघा, मकर संक्रांतीला पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं. परंतु आता बघा, ते सगळ्यांनाच शक्य नाही, म्हणून घरातच पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं, स्वच्छ कपडे परिधान करावे, सूर्यदेवाची पूजा करावी, सूर्यदेवाला जल अर्पण करावं. शिवाय वाहत्या प्रवाहात तीळ अर्पण करणं शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्य चालिसाचे पठण नक्की करावं. शिवाय या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी महिला सुगड पूजा करत असतात. तर बघा, सुगड पूजा कशी करायची? तर सुगड पूजा ज्या ठिकाणी तुम्ही मांडणार आहात ती जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र जे आहे ते घालून त्या बघा त्यावर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच ठिकाणी मुठीभर तांदूळ किंवा गहू टाकायचे आहे आणि त्यानंतर जे सुगड जे आहे, आता पाच एका महिलेच्या पाच सुगड असा एक खण असतो. आता हे पाच सुगडाला पाच ठिकाणी उभ्या हळदी कुंकवाची पहिली बघा जे लावून घ्यायचं आहे आणि नंतर गहू किंवा तांदूळ जे ठेवलेले आहे त्यावर ही सुगड ठे ठेवायचे आहे. त्यानंतर त्या सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या अशा पद्धतीने या सर्व वस्तू त्या सुगडामध्ये टाकायच्या आहे. काळ्या रंगाचं जर मोठं सुगड खाली आणि त्यावर लाल रंगाचं सुगड अशी त्यांची मांडणी करायची आहे. किंवा तुम्ही जर पाच लाल रंगाची किंवा काळ्या रंगाची सुगड घेणार असाल तर पाचही याच्यात हे साहित्य भरायचं आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीचं सुगड तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतर सुगडावर अक्षता, हळद, कुंकू, फुलं, त्यानंतर धूप दीप लावून त्याची पूजा करायची आहे. सुगड पूजेला तिळाचे लाडू आणि हलव्याचे नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गोडधोड काही बनवलं असेल तर तो देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. काही ठिकाणी हे सुगड महिलानंतर पाच जणींना वाण म्हणून देतात.
तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर ही सुगड पूजा करून झाल्यानंतर सर्वप्रथम देवांना वौसा जो आहे, जे मिक्स केलेलं आहे त्याला वौसा म्हटलं जातं. ते सर्वप्रथम घरातील देवघरात हे हा वौसा ठेवला जातो. त्यानंतर एक सुगड जे आहे ती तुळशी मातेजवळ ठेवली जाते. आणि त्यानंतर बघा, काही भागात ब एकमेकीला सुगड दिलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा वौसा आणि सुगड जी आहे ती पूजायची आहे. त्यानंतर मंदिरात जाताना सुगडावर सुगड घेऊन जात असताना त्यावर कपडा टाकून सुगड ही झाकून नेली जाते. असं म्हटलं जातं की सुगड ही उघडी पडू नये, त्यामुळे आपलं वाण जे आहे आपलं सौभाग्य उघडं पडतं. म्हणून सुगड ही कधीही मंदिरात जाताना त्यावर कपडा टाकून न्यावा असं देखील म्हटलं जातं. तर जी तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही सुगड पूजा जी आहे ती करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.